शेतकऱ्यांचे सातबारा उतारे कोरे करण्यात यावेत या प्रमुख मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज राज्यभर रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला vasai हद्दीत देखील मोठा प्रतिसाद मिळाला असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चिंचोटी येथे रस्ता रोको करत महामार्ग काही काळासाठी ठप्प करण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष हितेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. गुजरात लेनवर टायर पेटवून आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत महामार्ग अडवण्यात आला. या आंदोलनात शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. वाहन चालकांना यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आंदोलकांशी चर्चा केली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली.
खरं म्हणजे जे सरकार आहे यांनी निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा कर्जमाफी आम्ही सातबारा कोरा करू, परंतु सरकार हे विसरलेलं आहे. त्यासाठी आमचे पक्षाध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं. त्यानंतर त्यांनी पायीवाट करून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी चालले दीडशे किलोमीटर, परंतु हे सरकार जे झोपलेलं आहे यांना जराही जाग येत नाही. त्यासाठी आम्ही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय मार्ग हा जाम केलेला आहे.